Hey guys, good morning. तर वाजल्यात सकाळचे आता 7:30 आणि सध्याच आलो गाडीवर बसून शेतामध्ये आणि डोळ्यातून पूर्ण आसू येत आहेत, कारण थंडी इतकी होती भयानक. जर्किंग असून पण गाडीवर हवा लागते भाई. आणि हे बघा, ह्या इथं शेतात विहीर आणि आज लावायचं आपल्याला गव्हाले पाणी, म्हणजे तिकडे हरभऱ्याला पण पाणी चालू आहे आणि गव्हाला पण. तर लावायचा आता पाण्याचा एक टप्पा बदलायचा आहे आणि खत टाकायचा युरिया. आणि 8 वाजता येणार आहे लाईन, तर 8 वाजेपर्यंत झालं पाहिजे. शिल्लक बी झालं चालते 10-20 मिनिट. आता पहिले आधी टाकतो खत आणि नंतर लावतो टप्पा आणि नंतर परत जाणार आहोत तिकडच्या शेतामध्ये हरभऱ्याच्या, कारण तिकडचा टप्पा पण चालू करायला जावं लागते. तर बघा आपला गहू दाखवतो तुम्हाला आता. आणि भाई थंडी इतकी खूप भयानक थंडी आहे, एकदम डेंजर. तर बघा हा आहे गहू, कारण यार थंडीचा पूर्ण दळ पडलेला आहे. हे बघा, हे बघा किती दळ पडलेला आहे यार, पूर्ण गहूवाला गट झालेला आहे. आणि ते बघा तिकडे, तिकडचा गव्हाचा कलर वेगळा दिसते, कारण त्याला पाणी नाही देल, ते नोझलच्या तिकडे हिरवं हिरवं दिसते. आणि जो पाणी दिलेला आहे त्याच्यावर असा जो दळ आहे तो दिसते, पूर्ण पांढरा पांढरा गहू दिसते पाण्यामुळे. आणि ज्या गव्हाला पाणी दिलं नाही तो गहू हिरवा दिसते. तर आता सनराईज पण झालेला आहे, मस्त ऊन आलेलं आहे. पण ऊन असून पण फायदा नाही, जर चालला आपण तर हवा लागते एकदम थंडीगार. आणि आता जर्किंग वगैरे काढून ठेवतो आणि मस्त बदलून घेतो आपला स्प्रिंकलरचा टप्पा आणि नंतर खत वगैरे टाकतो आणि चालू करतो आणि जातो तिकडच्या शेतामध्ये. मित्र फायनली आलो आहे आता आपल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये आणि गव्हाचं पाणी वगैरे लावलं आणि वाजले आता 8:30 सकाळचे. अर्धा तास लेट चालू झाली इकडची शिफ्ट, कारण तिकडचं खत टाकणं आणि पाईप बदलणं त्याला वेळ गेला. आणि बघतो आता मोटर केली जस्ट चालू सध्याच आणि चाललो आता स्प्रिंकलर चालू होतात का नाही चेक करायचं आणि नंतर मग आपले कामं दुसरे चालू. अजून पण थंडी वाजत आहे. तर आलो आहे आता इकडच्या शेतामध्ये. बघा इकडे मागे स्प्रिंकलर लावलेले आणि पाईप भरायला वेळ लागते थोडा, कारण पूर्ण पाईपलाईन खाली झाली होती काल, लाईन गेली की खाली होते पूर्ण परत. तर बघाय स्प्रिंकलर आहे मागे, होतं आता चालू हळूहळू, कारण एकदम पिकअप तर काही घेतच नाही.
तर आलो आहे आता. तर बघू शकता, हे बघा फिरत आहे एक, ते वेळ लागते ना त्याला, पूर्ण पाईपलाईन भरली की ते जोरात फिरून जाईल एकदम प्रेशरने. आणि बघा आता गेलं दुसऱ्यामध्ये पाणी, तिसऱ्यामध्ये पण गेलं आणि पोचतात लगेच आणि जोरात एकदम स्टार्टिंग जोरात होऊन जाते आता. बघा बघा डायरेक्ट फिरले, बघा पाणी किती दूर आलं. हे बघा पूर्ण झाले चालू आता. तर मित्र फायनली वाजले आता दुपारचे 12. आणि हे बघा हा तार आहे, कारण स्प्रिंकलरमध्ये कचरा जर अटकला पाईपामध्ये तर तार लावून ते कचरा निघून जाते. आणि घाम बघा, हात बघा कसे झाले, पूर्ण मातीनं भरले आहेत दोन्ही पण हात. आणि बदलला आताच टप्पा. आता ट्रायपॉड आणलेला नाही, नाही तर टप्पा दाखवला असता तुम्हाला बदलताना, तुम्हाला पण माहीत आहे. ओ भाई साहब ये देखो पीछे से आ रहा है पानी. ओ भाई मोबाईल वाला डायरेक्ट मोबाईलवर पडलं पाणी. आणि हे बघा मागे स्प्रिंकलर चालू आहे, हे बघा, हे देखो इधर भी चालू आहे. दोन्ही इकडून स्प्रिंकलर लावलेले आहेत आणि ह्या टप्पा लावलेला आहे बघा पूर्ण. मित्र आता जातो मस्त घरी, जेवण वगैरे करतो. हा तार देतो इथं ठेवून, कारण हा परत कामा येते कचरा अटकला की. घेतला आपलं जर्किंग आणि चालू आहे मस्त मागे पाणी. आता डायरेक्ट टेन्शन नाही आपल्याला 4 वाजेपर्यंत. मग सध्या आता टप्पा व्हायला वेळ लागते आणखी खूप सारा, जवळपास 4 वाजणार आहेत. तर जातो घरी, मस्त जेवण वगैरे करतो आणि परत येतो 2 वाजता. आता ॲटो स्विच लावलं, लाईन गेली तरी डायरेक्ट चालू होऊन आलं की. असे हालात आपले शेतामधले. हात पूर्ण कडक झाले आहेत, भरलेले आहेत पूर्ण. आणि हा हात बघा, हा पण पूर्ण भरलेला आहे. आणि पाय दाखवतो तुम्हाला आता. आणि हे बघा पाय पण पूर्ण भरलेला आहे, ते बघा पूर्ण माती लागलेली आहे. तर मित्र वाजलेत आता संध्याकाळचे 5. आणि हे बघा हात कसे आहेत, पूर्ण शरीर भरला आहे पूर्ण चप्पल सहित. आता झाला आपला टप्पा बदलला आणि आता जाणार आहोत घरी. आणि ऊन बघा किती मस्त आलं कालच्या सारखंच, आणि व्ह्यू पण मस्त आहे. आणि हे बघा हात कसे झाले, पूर्ण मातीनंच भरले. तर चाललो आहे आता घरी, झालं आपलं काम फिनिश आजचं. आपली ड्युटी असते 7:30 ते 5पर्यंत. झाली आपली पकली आजची मजुरी जी असेल ते. तर निघलो आता मस्त वावराच्या बाहेर, दिला टप्पा लावून तिकडे आणि चाललो बा आता घरी. आता घरी गेल्यावर भेटते मस्त सुकून. मस्त घरी गेल्यावर मोबाईल चार्जिंग करायचा, ब्लॉग एडिट करायचा.
आणि मग नंतर अपलोड वगैरे करणं, जेवले की झोपले, झालं आपलं शेड्यूल खतम. आणि झालं आपलं पाणी आणखी 2 दिवस राहणार आहे, उद्याला आणि परवाला झालं मग पाणी होणार आहे आपलं खतम. तर हे बघा मागे बोरीचं झाड किती मोठं आहे, एकदम जुनं आहे, आबाच्या आबाच्या वेळेसचा वाटते. हे नागपुरी बोर होती, म्हणजे हे आधी साधी बोर होती. हे बघा इथं जे दिसते तुम्हाला, आता इथं एक डोळा लावलेला आहे बोरीला, हे बघा, म्हणून असं मोठं मोठं दिसत आहे गोल. आणि हे बघा बोर किती मस्त आहे. मागच्या वेळेस याला खूप सारे बोरं यायचे होते, पण आता यावेळेस बोरं काहीच नाही आहे बघा, नाही तर खाली पूर्ण सडा राहत होता पडेल, आणि आता काहीच दिसत नाही. हे बघा पाला पण दिसणं मुश्किल आहे आता. हे बघा काहीच बोरं नाही त्यात, काहीच नाही आहे, एक पण बोर दिसत नाही आहे मला. हे दिसलं फक्त एक आहे इथं, हे त्याला पण हात पुरत नाही आहे आपला, इतकं वर जाऊन बसलं ते बोर. आणि यावेळेस दुसरेच बोर आहेत बारीकवाले, हे मोठं आहे नागपुरी बोर, तर हे तर काही नशिबात नाही आहे आपल्या यंदा, यंदा आणि मागच्या वेळेस बी नव्हतं. आणि त्यामध्ये किडे जास्त पडतात बोरीमध्ये. तर आलो आहे आता आपल्या गाडीच्या जवळपास, चाललो मस्त बोलत बोलत. आणि मित्र ब्लॉग बनवणं पण सोपी नाही आहे, आहे सोपी केलं तर होऊ शकते, फक्त करावं लागते आणि तुम्ही पण करू शकता. आणि याचा अँगल पण परफेक्ट असला की काही टेन्शन नाही. आता बघा उन्हातून आलो की पूर्ण चेहरा ब्राईट दिसते, आणि इकडून आता मागून ऊन आहे तर म्हणून असंच दिसते. चाललो आहे आता आपल्या गाडीच्या जवळपास. आणि हे बघा खांदा किती भरला आहे पूर्ण. हा कशामुळे भरला असेल? हा भरला कारण असे पाईप उचलले होते, पाईपामुळे भरला आहे तो पूर्ण खांदा. बघा जवळपास इकडून तिकडून पूर्ण हरभऱ्याचे शेत आहेत आमच्या इकडे, A to Z हरभराच आहे. हे बघा हे हरभऱ्याचं शेत आहे, इकडे पण आहे. आणि हे बघा खोपडी किती मस्त होती, याच्यावरचे स्नॅप टाकत होतो मी तुम्हाला रात्री हिवाळ्याच्या वेळेस. हे बघा इथं मस्त बाज साऊंड गाणे वगैरे होते, आता काहीच नाही आहे. हे आलो आपण गाडीजवळ. आणि बघा इकडे पण हरभऱ्याचं शेत आहे. आणि मित्र आजच्या ब्लॉगसाठी एवढंच, पूर्ण नळला कोरडा झाला, खूप थंडी गार झाली आजची, तुम्हाला तर काही दाखवू शकलो नाही काम. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी चांगले असे नवीन नवीन ब्लॉग येणार आहेत आपले, तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for the watching, bye.